विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये धुळ्याचे ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी बुधवारी आपला उमेदवारी अर्ज सादर केलाय. एक अपक्ष आणि एक अर्ज त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडे सादर केला. ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे गेल्या चौतीस वर्षांपासून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहेत. शिक्षकांविषयी असलेल्या कायद्याचा दांडगा अनुभव आणि शेकडो शिक्षकांना त्यांनी कोणताही मोबदला न घेता केलेली मदत त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. अतिशय संवेदनशील आणि प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणून ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांची शिक्षण आणि वकील क्षेत्रामध्ये ओळख आहे. संस्था चालकांकडून शिक्षकांवर केल्या जाणारे अत्याचार व मनमानी कारभारामुळे त्रस्त असलेल्या शेकडो शिक्षकांना त्यांनी आजवर न्याय मिळवून दिलाय. इतकेच नाही तर ऐतिहासिक असे अनेक निकालही महेंद्र भावसार यांनी लढवलेल्या केसेसमध्ये लागलेत. त्यांचा शिक्षकांसंदर्भातील कायद्याचा सखोल अभ्यास आणि शिक्षकांचा आग्रह लक्षात घेता भावसार यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान बुधवारी महेंद्र भावसार यांनी दोन अर्ज सादर केले असून यात अपक्ष अर्ज सादर करत असताना सोशल अँड कल्चरल असोसिएशन कुसुंबाचे चेअरमन अनिल बापू चौधरी, भावसार बहुउद्देशीय संस्था नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर सुनील भावसार, गुरुदत्त माध्यमिक विद्यालय म्हसाळेचे सचिव श्री सुनील देवराम बागुल, निवृत्त कृषी अधिकारी अमृत पवार, आसिफ ख जवाहर, सुरेंद्र भावसार, ॲडव्होकेट सागर जैन उपस्थित होते. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून फॉर्म सादर करत असताना प्रवीण नेरपगार सर, स्वामी विवेकानंद संस्था पारोळा माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक अशोक दयाराम पाटील, महेंद्र भावसार यांचे सहकारी आणि असिस्टंट प्रवीण हिम्मतराव पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अर्ज सादर केला. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे त्यांनी उमेदवारीची मागणी केली असून जर त्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळाली तर भावसार यांची ताकद आणखीनच वाढणार आहे.